1 ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना आणि इतर योजनातील पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक स्वावलंबन आणि आधार देणे हा आहे. महिलांना लाभ मिळण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता कमी करून अर्ज भरणे सुलभ करण्यात आले आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी यावेळी महिलांच्या सक्षमीकरणाबद्दल भाषण करताना म्हटले, प्रत्येक महिला माझी बहीण आहे. तिला योग्य वागणूक मिळावी आणि कागदपत्रांची पूर्तता करताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये हे आम्ही लक्षात घेत आहोत. प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळावा हेच आमचे लक्ष आहे. कार्यक्रमात आमदार साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तहसील कार्यालयाला 8 कॉम्प्युटर व 8 प्रिंटर भेट म्हणून दिले. यामुळे अर्ज प्रक्रियेतील अडचणी कमी होण्यास मदत होईल आणि अधिक महिलांना योजनेचा लाभ मिळवता येईल. आमदार साहेबांच्या योगदानाबद्दल उपस्थितांनी आभार व्यक्त केले आणि यासारख्या लोकाभिमुख योजनांचा लाभ प्रत्येक नागरिकाला मिळवता यावा अशी अपेक्षा व्यक्त केली.